तर मी आता आलेली आहे कल्याण वेस्टला. नाही, ही वेस्ट नाही, वेस्टच साईड आहे ना ही? हां, वेस्टच आहे ना? हो. तर कल्याण वेस्टला आलेली आहे आणि वेद हॉस्पिटलच्या थोडंसं पुढे हे न्यु टेक्स्टाईल मार्केट हे शॉप आहे. आता इथे मी माझे दोन व्हिडिओ तर तुमच्याशी ऑलरेडी मी शेअर केलेले आहेत. आज पुन्हा एक खास ऑफर तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. जसं की आता ऑगस्ट महिना आलेला आहे, श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि सणवारांच्या निमित्ताने काय काय स्पेशल अशा ऑफर्स आपल्याला पाहायला मिळत आहेत त्यात आपण पाहूयात. चला तर माझ्यासोबत न्यू टेक्स्टाईल मार्केट कल्याण वेस्ट इथे यूज करायची साडी आहे. खूप सॉफ्ट सिल्क आहे. मी आता जसं तुम्हाला वेअर करून दाखवलं आहे की इतकी हलकी साडी आहे नाही की अगदी अशी अंगावर घातली नाही घातली असं एकदम तो एक वेगळाच फील येतो. आणि कलर पण बघा किती छान आहे आणि पूर्ण अशी अगदी मोठी साईज आहे, असं काही कुठं शॉर्ट साडी आहे असं नाही आहे. तुम्ही बघू शकता की मिऱ्या किती काढलेल्या आहेत मी, त्याच्या मिऱ्यांचे किती वेव्ज आलेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला जर अशी ऑ ही ऑर्डरची साडी आहे बरं का, ही ऑर्डरची साडी आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला जर अशीच ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता हव्या तितक्या क्वांटिटीमध्ये. जसे की ही ऑर्डरची साडी आहे, त्यांना ऑर्डर आली होती, त्यांनी ही असे मला हा कलर खूप आवडला म्हणून मी ही वेअर करून तुम्हाला दाखवते आहे. नमस्कार, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवर, अर्थातच kokanchi maharvashin. तर आता आषाढ म आपलं सॉरी ऑगस्ट महिना सुरू झालेला आहे आणि आता श्रावण सुरू झालेला आहे आणि श्रावण म्हणलं की सणवार सुरू झाले आणि सणवार आले म्हणजे आपली शॉपिंग सुरू झाली, खास करून महिलांची. आणि महिलांचा विषय आला तिथे साडी ही आलीच, म्हणजेच काय तर आज मी तुम्हाला पुन्हा एकदा साडीबद्दल खास अशी ऑफर घेऊन आलेली आहे. आता आपलं पतेती आलं, आपलं रक्षाबंधन आले, ह्या सर्व सणांमध्ये आपल्याला असं खास अशी पैठणी किंवा रेग्युलर साड्या या सर्वांमध्ये मी तुम्हाला अशी डिस्काउंट ऑफर सांगणार आहे. तर या ना भाऊ, तर तुम्ही पण बोला जरा.
चला तर आपण आता पूर्ण कलेक्शन आज पुढं जे फेस्टिवल मॅडम म्हणल्यासारखं फेस्टिवल आलेलं आहे, तर ते सिंगल कलर मॅचिंगचं तर आपण दाखवणार आहे. आणि विशेष म्हणजे आज आपल्याकडे शंभरमध्ये चार, पाचशेत पाच, पुन्हा दोन हजारात चार अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ऑफर आहेत. बऱ्याच कस्टमरचा रिस्पॉन्स मिळाल्यामुळे कस्टमर काय बोलले, आता पुढे आता मेन तुम्ही जून जुलैलाच ऑफर ठेवलेली आहे, आता पुढे जे मेन सण येणार त्यासाठी काय ऑफर? हो, आपण ऑफर पूर्ण तीस ऑगस्टपर्यंत ठेवलेली आहे.
ओके.
हो, पूर्ण आपण ऑफर वाढवलेलं आहे कस्टमरच्या रिक्वायरमेंटमुळं. आणि आपल्याकडे मेन म्हणजे आता गणपती आलेला आहे, गणपतीचे सिंगल मॅचिंग कलर आपल्याला पूर्ण आज पाहायला मिळणार आहे. आपण आज चला तर आपण पूर्ण सिंगल मॅचिंग कलर प्रत्यक्षात बघणार आहोत. चला तर पाहू मग सिंगल मॅचिंग कलर.
चल.
पण ऑफर आता बरेच जण जून जुलैमध्ये सगळ्यांनीच ऑफर ठेवली होती, पण आपली कस्टमरची रिक्वायरमेंट असल्यापासून मॅडम फक्त आणि फक्त आपल्याकडे दहा रुपयाला साडी मिळणार आहे फक्त.
ओके.
आणि आणि ते सकाळी टायमिंग दहा ते अकरा एक तास टायमिंग राहणार आहे, फक्त दहा रुपयाला साडी. तुम्ही बघू शकता आज पूर्ण पाऊस पडणार आहे दहा रुपयाच्या साडीचा. हे बघू शकता, हे दहा रुपये, फक्त दहा रुपये. हे दहा रुपये साडीचा पाऊस पडतो मॅडम. हे हे फक्त दहा रुपयेमध्ये
बापरे, हे बघा साड्या मी एक तुम्हाला ओपन करून दाखवते.
बघू शकता तुम्ही, पूर्ण पाऊस पडणार आहे दहा रुपयाच्या साडीचा. हे बघू शकता,
फक्त दहा रुपयाला साडी. आता ह्याच्यापेक्षा अजून काय भेटणार तुम्हाला बघा.
फक्त दहा रुपयाला साडी मिळणार आहे. आणि ते टायमिंग राहणार आहे मॅडम सकाळी दहा ते अकरा एक तास टाईम राहणार आहे.
ओके, हां, टायमिंग पण बघा.
त्या टायमिंगमध्ये हां टायमिंगमध्ये आपल्याला ते मिळणार आहे.
ओके, चला नेक्स्ट.
यानंतर तर ऑफर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे बघू शकता, हे बघू शकता, हे मॅडम सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हे बघा, हे दीडशेत दोन, हे दीडशेमध्ये दोन मॅडम,
ओ, दीडशेला दोन.
हे दीडशेला दोन. कलर चार्ट दाखवू शकता व्ह्युअरला आपल्या.
हम्म.
हे बघू शकता, बरेच कस्टमरला असे कलर दाखवा. हे बघा दीडशेत दोन, हे दीडशेला दोन, सॉफ्ट कपडा एकदम, दीडशेमध्ये दोन.
ओके, हे बघा किती सॉफ्ट आहे, किती सॉफ्ट आहे, कशी चुरा बघा, एकदम सॉफ्ट साडी.
हां, यानंतरचं क कलेक्शन यानंतरचं कलेक्शन मिळणार मॅडम बघू शकता.
ओके, नेक्स्ट.
हे हे शंभरमध्ये चार,
ओ, शंभरला चार.
शंभर विथ विथ असं लेस वगैरे येणार आहे, शंभरमध्ये चार.
हम्म
पाऊस पडणार आहे पूर्ण, आता ऑगस्टमध्ये पण पाऊस पडणार आहे, कारण बऱ्याच कस्टमर म्हणतात की दादा तुम्ही मान्सून धमाका लावलेला आहे. आपण हे सीझन म्हणजे फंक्शन, बरेच काही फंक्शन पुढं असल्यामुळे आपण आगळे वेगळे ऑफर ठेवलेले आहे.
हम्म
हे बघू शकता, हे शंभरमध्ये चार, हे बघू शकता शंभरमध्ये चार.
तर शंभरला चार.
आणि रोज वापरू शकता मॅडम. एक मटेरियल वाटलं तर आपण खोलून दाखवू.
हो,
हे बघू शकता, एक मटेरियल डेलिव्हरीच्या साड्या आहेत पूर्ण. हे बघू शकता, हे शंभरमध्ये चार.
कशाही यूज करा, असं तुम्हाला वाटणार काय कुठला डिफेक्टिव्ह पीस नाही आहे.
कशा यूज करावं तुम्ही, नाही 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 कुठली डिफेक्टिव्ह साडी येणार नाही आपल्याकडे. हे शंभरमध्ये चार साड्या मिळणार आहे तुम्हाला.
शंभरला चार. आणि बरं जर एक्सचेंज करायचं असेल तर ती पण ऑफर आहे.
एक्सचेंज ऑफर पण आहे हो आपल्याकडे शंभरमध्ये चार.
चला next next next.
त्यानंतर तुम्ही बघू शकता, हे बघा, हे असं वेटलेसमध्ये, हे दीडशेत दोन, आपलं सॉरी तीनशेत दोन with blouse, with blouse तीनशेत दोन बघू शकता.
With blouse.
तीनशेत दोन ब्लाऊजच्या सोबत येणार आहे with blouse.
तीनशेला दोन With blouse piece.
Colour chart तर बघू शकता मॅडम, हे कलर चार्टला आपल्या व्ह्यूअरला दाखवायला बघा, हे कलर चार्टमध्ये
एवढे सारे कलर्स तुम्हाला भेटून जातील.
तीनशेमध्ये दोन.
हं, चल.
यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे चारशेत सॉरी सहाशेत तीन, सहाशेमध्ये तीन.
अच्छा, हे कोणता मटेरियल आहे?
हे जो सॉफ्टी सिल्क म्हणतात डिजिटल प्रिंटमध्ये, मटेरियल पण बघू शकता, असे ऑल ओव्हर डिझाईन येणार आहे डिजिटल प्रिंटमध्ये. हे सहाशेत तीन,
हम्म.
हे पूर्ण सॉफ्ट मटेरियल मिळणार आहे तुम्हाला. हे बघू शकता अशा टाईपचं कलेक्शन, हे सॉफ्ट मटेरियल मिळणार आहे.
ओके, सहाशेला तीन साड्या आहेत ह्या. नाही, सहाशेला सहाशेला तीन.
सहाशेला तीन, बरोबर, सहाशेला तीन. कलर चार्ट बघू शकता, एक मिनिट कलर चार्ट दाखवू शकतो आपण कस्टमरला.
हा हा हा
बऱ्याच कस्टमरला काय आधी साड्यांचे खाली कलर चार्ट दाखव.
कलर्स बघा तुम्ही.
पहिल्या व्हिडिओमध्ये बरेच कस्टमर दादा तुम्हाला पाहण्यापेक्षा आधी क कलर कॉम्बिनेशन दाखवा आम्हाला, हे मा कारण का आपला हे बघा कलर चार्ट सहाशेला तीन,
हे बघा, एवढे सारे कलर्स आहेत. झूम जरा जवळ करून दाखवा.
सिंगल कलर पण मिळणार आहे आज. पूर्ण सिंगल कलरचं पण तुम्हाला मी पूर्ण कव्हर करणार आहे.
हा,
सहाशे तीन,
आणि हे बघा, हे बघा, मी दाखवते तुम्हाला खास अशी अशी ती लुक देईल तुम्हाला मस्तपैकी. ब्लाऊज पीस पण आहे छानपैकी. सहाशेला तीन, अजून काय पाहिजे?
सहाशेला तीन. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघू शकता, हे पाचशेत दोन सॉफ्ट मटेरियल, ह्याच्यात बी सिंगल कलर मिळणार आहे.
हम्म.
हे पाचशेला दोन,
खूप सॉफ्ट सिल्क आहे.
हे पॉप पाचशेला दोन. यानंतर कलर कॉम्बिनेशन बघा, यामध्ये ही पण प्रिंट मिळणार आहे पाचशे दोनमध्ये सिल्कमध्ये.
कलर्स बघा, कलर्स.
हे वेटलेसमध्ये, हे सिल्कमध्ये मिळणार आहे तुम्हाला पाचशे दोन.
हा, एक गार्डन सिल्क टाईप वाटतं ना ते?
हो, Silk silk सिल्कमध्ये
silk silk सिल्क साड्या पाचशेला दोन, पाचशेला दोन.
पाचशेला दोन. हे पण हे बघू शकता पाचशेला दोन. हे पूर्ण पूर्ण हवे तेवढे कलर मिळणार आहेत पाचशेला दोन.
हवे तेवढे कलर. हे बघा.
यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे, बघू शकता तुम्ही, असे पूर्ण या पद्धतीचं कॅटलॉग पीस मिळणार आहे मॅडम.
हम्म.
सहाशेत दोन, सहाशेला दोन.
सहाशेला दोन.
हे बघू शकता आगळे वेगळे डि पूर्ण सहाशे तीन, सहाशे दोन, पाचशे दोन असे पूर्ण आज ऑफर आहे, पूर्ण जम्बो ऑफर मिळणार आहे तुम्हाला. पूर्ण न्यू टेक्स्टाईल मो महासेल धमाका ऑफर मिळणार आहे तुम्हाला. बघू शकता विथ बांधणी प्रिंटमध्ये कॅटलॉग पीस, मटेरियल पण बघू शकता मॅडम, एकदम सॉफ्ट मटेरियल येणार आहे, सॉफ्ट मटेरियल येणार आहे बघा, बांधणी टाईप म्हणजे बांधणीच आहे.
हम्म. एकदम सॉफ्ट आहे. बांधणी टाईप आहे ना हे?
हे बघू हे बघा सॉफ्ट मटेरियल एकदम.
बांधणीच आहे. वाव, हे बघा.
हे बघा याच्यात सिंगल मॅचिंग वगैरे तुम्हाला पाहिजे तर सिंगल मॅचिंग पण मिळणार आहे.
हम्म.
सहाशे दोन एकदम सॉफ्ट मटेरियलमध्ये, हे बघू शकता
आणि ब्लाऊज पीस.
With blouse.
चला नेक्स्ट.
यानंतर यानंतरचं कलेक्शन बघू शकता तुम्ही, हे सातशे दोन, सातशेला दोन.
सातशेला दोन.
हे कलर कॉम्बिनेशन बघा कॅटलॉग पीसमध्ये सातशे दोन अशा टाईपचं कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे.
कलर्स बघा इथे झूम पाहिजे तर जवळ घेऊन दाखवा.
हो, जवळ कलर कॉम्बिनेशन दाखवा व्ह्युअरला आपल्या.
हम्म.
हे बघा सहाशे सातशे दोन सॉरी.
सातशेला दोन.
यानंतरचं कलर कॉम्बिनेशन तुम्हाला मिळणार आहे.
द्या इकडे मी टाकते.
हे बघा एक कलर कॉम्बिनेशन पूर्ण हे असं डोला सिल्क म्हणून आयटम येतं मॅडम विथ प्रिंटमध्ये. हे डोला सिल्क
कलर्स बघा नीट. हम्म.
पाचशेत दोन, हे पण पाचशेला दोन डोला सिल्क
पाचशेला दोन. हा कलर खूप छान आहे.
पाचशेला दोन. मटेरियल पण बघू शकता तुम्ही, एकदम सॉफ्ट तुम्हाला कलर कॉम्बिनेशन बघा,
पाचशेला दोन. हो, पिंक कलर आहे, खूप छान आहे. जेव्हा तुम्ही घालाल ना छान दिसेल.
ऑल प्रिंट येणार आहे असे. हे बघा पाचशेत दोन,
हम्म. पाचशेला दोन.
पाचशेला दोन मिळणार आहे तुम्हाला. हे बघू शकता अशा टाईपचं कलर कॉम्बिनेशन.
गिफ्ट कुणाला देण्यासाठी खूपच छान.
गिफ्ट आता फंक्शन पुढे आलेले आहेत, एक कलर सिंगल मॅचिंग पूर्ण मिळणार आहे.
हो. हम्म. आपण बघा किती सुंदर आहे.
कलर मॅचिंग दाखवा व्ह्युअरला. हे बघा अशा टाईपचं कलर मॅचिंग मिळणार आहे पाचशेत दोन डोला सिल्कमध्ये.
हम्म. एवढे सारे कलर आहेत.
यानंतरचं कलर यानंतरचं कलर कॉम्बिनेशन तुम्हाला मिळणार आहे, बघू शकता madam single colour matching, total all single colour matching आहे बघा.
okay. हा, नऊशेला दोन.
हे नऊशेत दोन, हे एकदम सॉफ्ट मटेरियल हा, सिंगल कलर पूर्ण सिंगल कलर मॅचिंगचाच पूर्ण कव्हर करणार आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. हे बघा सिंगल कलर, हे सिंगल कलर मिळणार आहे,
हम्म. हे बघा किती छान कलर आहे.
सिंगल कलर मॅचिंग मिळणार आहे मॅडम, सॉफ्ट मटेरियल एकदम.
हम्म.
अशा टाईपचं कॅटलॉग पीस मिळणार आहे. यानंतरचे बघा सिंगल कलर मॅचिंगमध्ये भरपूर डिझाईन आहे, तुम्ही जी डिझाईन चॉईस केली ती ऑर्डर करून मिळणार आहे तुम्हाला.
हो,
हे बघा सिंगल कलर मॅचिंगमध्ये या टाईपचं सिंगल कलर मॅचिंग, सॉरी
तुम्ही पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट घ्या.
हा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही सिंगल कलर मॅचिंगची ऑर्डर देऊ शकता.
हम्म.
हे बघू शकता अशा सिंगल कलर मॅचिंग मिळणार आहे. हे पूर्ण सिंगल कलरचं मॅचिंग आहे, पूर्ण सॉफ्ट मटेरियल मिळणार आहे पूर्ण.
हा, दाखव, वरून दाखव.
हे बघा कलर सिंगल कलर मॅचिंग पूर्ण ऑल सिंगल कलर मॅचिंग मिळणार आहे तुम्हाला पूर्ण कॅटलॉग पीसमध्ये. हे मात्र नऊशेत दोन, नऊशेत एकदम सॉफ्ट कॅटलॉग पीस, हेवीचं कॅट ही कॅटलॉग पीसमध्ये हेवीचं मिळणार आहे नऊशेला दोन.
ओके. ही ही दाखव मला. नऊशेला दोन.
हे बघा मटेरियल बघा एकदम सॉफ्ट मटेरियल आहे,
हम्म. बघा ना, ह्याचा पी लुक कसा असणार आहे, त्यांनी पोस्टर पण दिलेलं आहे.
एकदम सॉफ्ट. पोस्टर बघा, पोस्टरवरती बघा पूर्ण
हे बघा, अशा पद्धतीने ते लुक देणार आहे साडीला. ब्लाऊज बघा त्याचा असं खूप छान साडी आहे.
सॉफ्ट मटेरियल मिळणार आहे तुम्हाला, अशा टाईपचं सॉफ्ट मटेरियल.
हम्म.
यानंतरचं तुम्हाला आज प्रिंट पूर्ण ऑल मिळणार आहे तुम्हाला. आज पूर्ण आपण कमी रेंजचं कव्हर करणार आहे टोटल मॅडम, म्हणजे कस्टमरला जेणेकरून आता देणे घेण्याचे.
हम्म.
हे बघू शकता तुम्ही, हे बघा
वाव. आता हे काटापदराच्या साड्या आल्या.
काटापदर अकराशेत दोन,
अकराशेला दोन.
अकराशेमध्ये दोन मॅडम. हे हे बघू शकता असं कॅट कलर्स बघा, डिझाईन विथ गोंडा पदर, ऑल ओव्हर डिझाईन येते, अशा टाईपचे ऑल ओव्हर डिझाईन पण येणार आहे.
ओके. कलर्स बघा. हम्म हम्म हम्म.
हे अकराशेमध्ये दोन दोन.
अकराशेला दोन.
हे बघा कलर डिझाईन पण आहे त्यामध्ये, हे डिझाईन अशा एवढ्या डिझाईन आहे त्यामध्ये.
साडी पण खूप छान. ह्या सगळ्या अकराशेला दोन आहेत.
अकराशेत दोन. आता हे हे सगळ्या म्हणजे असे दोन अकराशेत, हे बघा अशा अकराशेत दोन.
हा, तेच तेच.
हा कॅट हा जे व्हरायटीज आहेत अकराशेत दोन दोन.
हा, अकराशेला दोन.
यानंतरचं कलर कॉम्बिनेशन तुम्हाला मी दाखवणार डिझाईन बघू शकता तुम्ही.
ओके.
हे बघा असं कॅटलॉग पीस हा पण
वाव, हे बघा
हा बघू शकता नवीन आलेला कॅटलॉग पीस.
साडी बघा.
हे बघा,
छान कलर आहे. बरं, यांची प्राइस काय आहे?
ते पण अकराशे दोन मॅडम, डिजिटल प्रिंटमध्ये अकराशेमध्ये दोन, रिच लुकमध्ये येणार आहे पूर्ण ऑर्गनच्या सिल्कमध्ये कॅटलॉग पीस.
ओके. अकराशेला दोन.
हे अकराशे दोन येणार आहे हे पण. यानंतरचं कलर कॉम्बिनेशन तुम्हाला मिळणार आहे, बघू शकता असं कांजीवरममध्ये, हे कांजीवरम साडी,
कांजीवरम साडी. हे पण छान आहे.
हे टाईपचं कांजीवरम साडी बघणार आहे. हे कांजीवरममध्ये हे जे सिंगल पंधराशे सोळाशे रुपये मार्केट प्राइस आहे, हे बावीसशे दोन मॅडम, बावीसशेला दोन.
सणावाराला आणि आपल्या. ओके. फक्त बावीसशेला दोन.
हे कॅट कलर्स कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही, पूर्ण असा रिच पल्लू येणार आहे.
कलर्स बघा.
हे अशा टाईपचं पूर्ण रिच पल्लू येणार आहे या पद्धतीचं.
हम्म.
हे बघा, या यानंतरचं कलर कॉम्बिनेशन तुम्हाला डिझाईन वगैरे दाखवणार आहे.
हम्म.
आज पूर्ण तुम्हाला असं बघा ऑफरमध्ये दाखवणार आहे. हे बघ, हे चोवीसशे तीन,
ऑरेंज. चोवीसशेला तीन साड्या.
चोवीसशेला तीन साड्या, जे सिंगल साडी बाराशे पंधराशे, आता चोवीसशे तीन मिळणार आहे.
बापरे.
हे चोवीसशे तीन,
म्हणजे एकाच ह्याच्यात तुमच्या तुम्हाला तीन तीन साड्या भेटून जातात.
तीन साड्या मिळणार आहे. कांजीवरममध्ये बघू शकता, अशा टाईपचं कांजीवरम
कलर्स बघा किती ब्राईट कलर आहेत.
हे बघू शकता, हे चोवीसशे तीन.
मस्त छान. चोवीसशेला तीन.
यानंतरच असं विथ सॉफ्ट सिल्कमध्ये कॅटलॉग पीस मिळणार आहे.
Catalogue piece.
हे बघू शकता, असं कॅटलॉग पीस हे सॉफ्ट सिल्कमध्ये मिळणार आहे पूर्ण कॅटलॉग पीस अशा टाईपचं.
ओके.
हे पूर्ण असं कॅटलॉग पीस विथ गोंडा पदर आणि सॉफ्टमध्ये नवीन आलेलं जे जे आहे ना ते असं नवीन प्रिंटमध्ये.
वाव, बघा किती सुंदर कलर आहे. हा हा. बरे. कितीला पण आहे?
हे वेगवेगळ्या प्राईज आहे यांच्या प्राईज.
हे वेगवेगळी प्राइस.
हा, हे कॅटलॉग पीसचे आहेत पूर्ण असं वेगळं. यानंतरचा कॅटलॉग पीस तुम्हाला मिळणार आहे कॉटन बेसमध्ये. हे बघा, हे सिंगल प्राईज जे आहे पंधराशे ते सोळाशे रुपये मार्केट आहे.
ओके.
हे आपल्या दोन हजारात दोन,
दोन हजाराला दोन.
दोन दोन हजारात दोन कॅटलॉग पीस
दोन हजाराच्या दोन साड्या आहेत.
दोन. अशा नवीन नवीन पूर्ण तुम्हाला कलेक्शन आपल्या शॉपमध्ये यायला लागेल. शॉपमध्ये आल्यानंतर पूर्ण अवेलेबल मिळेल.
हम्म हम्म हम्म.
आणि मॅडम आपल्याकडे विशेष म्हणजे सीओडी पद्धत पण आहे, कॅश ऑन डिलिव्हरी पण तुम्हाला मिळणार आहे.
हो.
आणि त्यानंतर आपल्याकडे विशेष म्हणजे पूर्ण कलेक्शन एका छताखाली सर्व कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे.
हम्म.
आणि जे काय मॅडम महिला आहेत, घर बसल्या बसल्या पाच हजाराची खरेदी करा व घर बसल्या बसल्या बिझनेस स्टार्ट करा.
हो.
हां,
चल.
हे सिको सिल्कमध्ये बरेच कस्टमर आपल्याला मॅडम विचारतात की तुमच्याकडे हेवी रेंजच्या साड्या आहेत. हो, आपल्याकडे हेवी रेंजच्या पण साड्या आहेत.
असे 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 घेऊया.
हे सिको सिल्कमध्ये बघा, हे सिको सिल्कमध्ये अशा टाईपचं पूर्ण सिको सिल्कमध्ये मिळणार आहे.
हा हा. हम्म. ओके.
हां, यात कलर चार्ट पण मिळणार आहे, अशा टाईपचे कलर कलर चार्ट अशा टाईपचे मिळणार आहे.
कलर्स भेटून जातील.
बघता सिको पैठण्यामध्ये पूर्ण मॅडम या पद्धतीचं पूर्ण पैठण्याचं कलेक्शन मिळणार आहे.
हम्म हम्म.
हे असं कांजीवरम पाहिजे तर कांजीवरम पण मिळणार आहे तुम्हाला.
हम्म.
या पद्धतीचं कांजीवरम सिल्क पण मिळणार आहे. हे बघू शकता, हे कांजीवरममध्ये
प्राइस वेगवेगळी असेल.
वेगवेगळ्या प्रत्येकाचे कांजीवरम वगैरे वेगवेगळ्या प्राईज आहेत पूर्ण.
हां, प्राइस वेगवेगळ्या. तुम्हाला आता त्याच्यासाठी शॉपमध्ये यावं लागेल.
शॉपमध्ये व्हिजिट तर करायच लागेल पूर्ण, कारण तुम्हाला पूर्ण शॉपमध्ये आल्यानंतर तुमचं सॅटिस्फॅक्शन होणार आहे.
हां.
म्हणजे पूर्ण तुम्हाला व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला हे बघा, हे असं नवीन ट्रेंड मेहंदी ग्रीनमध्ये
Green colour. मेहंदी ग्रीन आणि असं हे का मोर आहेत त्याच्यावर?
हो मोर ऑल आउट असं मोर येतं, असं काहीतरी वेगळं आहे कॅटलॉग पीस, हे बघू शकता.
मोर आहेत. हा,
या पद्धतीचं कॅटलॉग पदर तर एकदम सुंदर मीनाकारी पदर येईल असं बघा,
वाव, त्याचा पदर दाखवा ना, खूप छान आहे. वाव, हे बघा
असं मीनाकारी पदर, पूर्ण मीनाकारी डिझाईन येणार आहे.
मोर आहेत पदरावर बघा. हम्म,
या पद्धतीचं कलेक्शन, असे कलर चार्ट बघू शकता, कलर चार्टला काही कमी नाही. या पद्धती साऊथ लुक वगैरे असं पूर्ण साऊथ लुक पण येणार आहे त्यांना. हे बघू शकता, असं येलो साडी साऊथ लुकमध्ये पण मिळणार आहे तुम्हाला. या पद्धतीचं बघू शकता, हे पूर्ण ऑल असं कॉन्ट्रास्ट पदर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे या पद्धतीचं साऊथ लुकमध्ये. हे बघू शकता, या पद्धतीचं कल कलर कलर कॉम्बिनेशन.
अशा पद्धतीने लुक देईल तो.
आपल्याकडे बनारसी बनारसी मॅडम घेतला ना शालू, आपल्याकडे ट्रिपल नाईन म्हणजे नऊशे नव्याण्णवपासून आपल्याकडे शालू बनारसीमध्ये मिळणार आहे.
रेड्स. हा,
हे बघू शकता, हजार रुपयापासून हजार रुपयापासून मिळणार आहे नऊशे नव्याण्णव रुपयाला.
ओ बनारसी शालू नऊशे नव्याण्णव रुपये. आणि ह्याच्यात कलर्स भेटतील,
कलर्स भरपूर आहे, कलरला कमी नाही, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पूर्ण कलरला काही कमी नाही, पूर्ण कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे त्यांना.
कलर्स भेटून जाईल.
हे बघा, अशा टाईपचं कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे सॉफ्ट सिल्कमध्ये वगैरे. आणि आपल्याकडे घागरा घेतला तर ट्रिपल नाईन म्हणजे ते बी हजार रुपयापासून घागरा मिळणार आहे.
हा हा हा, हा पण एक काढावं, भरलेला पीस आहे एकदम.
हे असं कॅटलॉगचे पीस आहेत पूर्ण, हे भरलेल्या कॅटलॉग पीसमध्ये बघू शकता तुम्ही, या पद्धतीचं भरलेलं पूर्ण कॅटलॉग पीस या पद्धतीचं मिळणार आहे.
वा, पडेल.
हे बघा, अशा टाईपचं कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे भरलेल्यामध्ये.
वा, छान, मस्त. बघा, तुम्हाला दाखव, अशा पद्धतीने लुक देईल तुम्हाला. जेव्हा तुम्ही व्यवस्थित त्याला वेअर कराल ना, हे अशा पद्धतीने छान एकदम रिच साडी.
प्रॉपर तुम्ही वेअर केला तर एकदम रिच वाटणार आहे,
हा,
असं रिच मिळणार आहे या पद्धतीचं. यानंतरचं आपल्याला कॅटलॉग पीस बघायचं म्हटलं तर असं डिजिटल प्रिंटमध्ये वगैरे कॅटलॉग पीस पण मिळणार आहे अशा टाईपचे. हे कॅटलॉग पीस हे बघू शकता, हे ऑर्गंजा वगैरे मॅडम अशा टाईपचे ऑर्गंजा सिल्कमध्ये पण मिळणार आहे या पद्धतीचे ऑर्गंजा सिल्क.
हम्म
हे नवीन आलेलं ट्रेंड सध्या आहे ना, हे ऑर्गंजामध्ये बघू शकता, हे ऑर्गंजा सिल्क,
हम्म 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 ऑर्गॅन्झा.
हे ऑर्गंजामध्ये नवीन आलेलं या टाईपचं, एकदम वजनाला हलके.
हम्म, हलकी फुलकी साडी.
आणि फॅन्सी साड्यांचं काय कलेक्शन आपल्याकडे कमी नाही मॅडम. या पद्धतीचं सांगितल्याप्रमाणे असं कॅटलॉग पीसमध्ये वगैरे बरेच असे कॅटलॉग पीस मिळणार आहेत. ते बघा, या टाईपचे असे कॅटलॉग पीस मिळणार आहेत,
हम्म, छान.
हे असे कॅटलॉग पीसमध्ये मिळणार आहे पूर्ण या पद्धतीचं टोटल असं कॅटलॉग पीस मिळणार आहे. हे पूर्ण सिंगल कलर वगैरे. आणि मॅडम हे बघू शकता, जे ॲक्च्युली मार्केट प्राईज आहे बाराशे ते पंधराशे रुपये पाय प्राईज आहे, ते आपल्याकडे केवळ मात्र तेराशे दोन आहेत.
ओके,
हे बघता फॅन्सी साडी तेराशे दोन,
फॅन्सी साडी तेराशेला दोन.
तेराशेला दोन, कलर चार्टला कमी नाही, तेराशे दोन मिळणार आहे.
हम्म. एक नाही दोन म्हणते.
ते बघा कलर चार्टला कमी नाही.
एकदम हलकी फुलकी साडी.
हे बघा असं कलर चार्ट, हे ते तेराशेला दोन,
ओके, हा हे बघा कलर्स बघा.
तेराशेला दोन, अशा टाईपचे तेराशेला दोन मिळणार आहे.
हम्म
हे फक्त तेराशेला दोन असं कॅटलॉग पीसमध्ये मिळणार आहे पूर्ण. तर प्रिंटवाला कॅटलॉग बघितलं तर असं प्रिंटेड पूर्ण कलेक्शन कवर मिळणार आहे पूर्ण. तुम्ही सिंगल कलर म्हणलं तर सिंगल कलर पण अवेलेबल करून मिळणार आहे. या पद्धतीचं पूर्ण कलेक् कलेक्शन मिळणार आहे. हे बघू शकता टोटल असं या टाईपचं प्रिंटेड कॅटलॉग पीस मिळणार आहे. हे असं पूर्ण soft silk prints, digital print अशा टाईपचं कॅटलॉग मिळणार आहे. हे बघू शकता हे प्रिंटेडमध्ये, हे बघा हे सहाशे दोन, सहाशे दोन फक्त
हम्म डेली वेअरसाठी सहाशे.
शेला दोन.
दोन जे सिंगल प्राईस चारशे पाचशे आहे ते सहाशे दोन.
हम्म.
या टाईपचं असे कलर कॉम्बिनेशन बघू शकता. यानंतर मॅडमनं सांगितल्याप्रमाणे पूर्ण सिंगल कलर मॅचिंग तुम्हाला मिळणार आहे.
आणि ऐकलं का?
अशा टाईपचं सिंगल कलर मॅचिंग पण मिळणार आहे टोटल.
हम्म.
आणि ज्या पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं ते पण त्याच्यामध्ये तुम्ही कुठलाही स्क्रीनशॉट घेऊन या, त्यातलं सिंगल कलर मॅचिंग तुम्हाला मिळणार आहे मी दाखवलेलं जे आहेत. आणि तुमच्याकडे बी जे असेल साडी ती पण माझ्याकडे घेऊन या, तुम्हाला प्रोग्राम बनवून मिळेल. थोडंसं टायमिंग द्या, टायमिंगमध्ये प्रोग्राम बघून मिळणार आहे तुम्हाला.
हम्म.
सिंगल कलरचे मॅचिंग अशा टाईपचं मिळणार आहे, हो क्वांटिटीमध्ये मिळणार आहे.
हव्या तेवढ्या क्वांटिटी.
थोडंसं वेळ द्यावा लागेल. अशा टाईपचं पूर्ण बघू शकता कलर मॅचिंग पूर्ण या टाईपचं. आपल्याकडे मॅडम नऊवारी वगैरे घेतली तर नऊवारी पण आपल्याकडे छापील आहे अडीचशेपासून आणि काटापदराचे साडेतीनशेपासून येणार आहे. ते बघू शकता हे नऊवारीमध्ये अशा टाईपचे नऊवारी किसान कॉटनमध्ये मिळणार आहे. हे बघा हे नऊवारी कलर मॅचिंगला काही कमी नाही, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कलर मॅचिंग तर मिळणार आहे. या टाईपचं असं पूर्ण जे हे पेशवाईमध्ये शिवायच्या ज्या साड्या असतात ते पण मिळणार आहे तुम्हाला पेशवाईमध्ये.
ही बघू आहे नऊवारी,
नऊवारी हे दहावारी पूर्ण दहावार पूर्ण दहावार मिळणार.
ही दहावारी
हे अशा टाईपचं पूर्ण दहावारी कलेक्शन मिळणार आहे. हे बघू शकता असे कलर कॉम्बिनेशन या पद्धतीचं. यानंतरच हे नऊवारी काटापदरामध्ये वगैरे मिळणार आहे या पद्धतीचं. हे छापीलमध्ये हे छापीलमध्ये अशा टाईप घेतलं तर अडीचशेपासून मिळणार आहे तुम्हाला.
आणि ही छापीलमध्ये
पूर्ण चॅलेंज रेट मिळणार आहे मॅडम आज टोटल असं बघू शकता पूर्ण रॅक असं पेटीकोट मॅचिंग परकर सर्व सर्वचं कलेक्शन एकाच छताखाली, पॅन्ट पीस शर्ट पीस आणि पूर्ण असं एकदा जे काय तुम्हाला म्हणजे आपण दाखवलं ते पूर्ण स्क्रीनशॉट घेऊन या, तुम्हाला दाखवलं तोच रेट मिळणार.
पूर्ण रॅकच आहे.
फक्त एखाद्या वेळेस तुम्ही जास्त दिवसांनी आला तर डिझाईन चेंज होतील पण प्राईस तीच मिळणार आहे. आणि आपल्या स्क्रीनवर तर मोबाईल नंबर दिलेला आहे व डिस्क्रिप्शन ॲड्रेस व स्क्रीनवर पण मॅडम नंबर ह्यावेळेस ॲड्रेस देणार आहेत, कारण बऱ्याच कस्टमरला काय आपल्याला मिळत नाही. आणि एक वेळ येते वेळेस जर सापडत नसेल तर कॉल करून या, म्हणजे जेणेकरून शेअरिंगवाले जे रिक्षावाले असतात ते मला कॉल करून द्या, तुम्हाला बाहेर शेअरिंगवाला कसं यायचं काय नाही पूर्ण स्पॉट सांगाल.
हम्म. हा.
आणि मॅडमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच लाईक करायला विसरू नका और बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.
तर बघितलं तुम्ही, मी ऑल इन्क्लूड पुढेच जा, तुम्हाला थोडक्यात सगळं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. श्रावण महिना सुरू झालेला आहे, सणवार सुरू झालेले आहेत आणि आपल्याला नवनवीन साड्या ह्या या सणावारामध्ये नेसायची प्रत्येकाचीच इच्छा असते, प्रत्येक लेडीजची इच्छा असते. तर त्याप्रमाणे मी तुम्हाला असे धमाकेदार असा ऑफर सेल दाखवलेला आहे. आणि हां, आणि ऑगस्ट महिन्यामध्ये मी अजूनही पुढे असे सेल्स तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा आणि वेळोवेळी आमच्या चॅनलला म्हणजे माझ्या चॅनलला स फॉलोअप घेत जा, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला तर आता हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढची ऑफर घेऊन. तोपर्यंत नमस्कार.